अलिबागकर कोणीही कोणा एका पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला नाही, तर केवळ अलिबागकर आणि अलिबागकरांच्या भावना घेऊन आम्ही राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाकडे आलेलो आहोत. अलिबाग ते वडखळपर्यंतचा जो रस्ता आहे, ज्याचा जीव घेणा प्रवास आता या ठिकाणी झालेला आहे आणि शासनाला आणि या खात्याला या लोकांच्या जीवाशी काही पडलेलं नाही, त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की उद्यापासून हे खड्डे भरण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत, असं आम्हाला लेखी आश्वासित करण्यात आलेलं आहे. परंतु आम्ही एकच सांगतो, आम्ही अलिबागकरांना कोणी आजमावू नये. आमची ताकद काय आहे ती जर यांनी उद्यापासून काम सुरू केलं नाही तर परवापासून आम्ही इथे प्रचंड संख्येनं येऊ आणि या ऑफिसला टाळं लावू आणि या अधिकाऱ्यांना देखील काळं फासायला आम्ही कमी करणार नाही, पण या रस्त्याचं काम आम्ही पूर्ण करून घेऊ. हे नक्की.